आदिवासी बहुल क्षेत्र मेळघाट हा अतिदुर्गम आणि मागास क्षेत्रात मोडतो. या क्षेत्रातील नागरिकांच्या आर्थिक अडचणींवर मात करण्याचे प्रमुख उद्देश घेऊन गेल्या वर्षी नीरज मल्टीपर्पज निधी लिमिटेड शाखेची स्थापना धारणी शहरात करण्यात आली होती. धारणी शाखेला एक वर्ष पूर्ण झाल्यावर नीरज मल्टीपर्पज निधी लिमिटेडच्या कार्यालयात पहिला वर्धापन दिन साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे धारणी शाखेतून वर्धापन दिन आपल्या सर्व ग्राहकांसोबत मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. नीरज मल्टीपर्पज निधीचे संचालक युवराज गिर्हे यांनी दिलेल्या माहितीनुसार धारणी शाखेद्वारे शेकडो ग्राहकांना कर्ज देऊन त्यांच्या आर्थिक समस्यांवर मात करण्याचे प्रयत्न केले जात आहे. भविष्यात सुद्धा नीरज मल्टीपर्पज शाखेद्वारे मेळघाटातील प्रत्येक गावात पोहोचून प्रत्येक नागरिकांना शाखेच्या माध्यमातून आर्थिक सहकार्य केले जाणार असल्याची माहिती संचालक गिर्हे यांनी दिली आहे. नीरज मल्टीपर्पज निधी लिमिटेड शाखा धारणीच्या प्रथम वर्धापन दिनाचे औचित्य साधून शाखेचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी, कर्मचारी, ग्राहक व परिसरातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.
आपल्या संस्थेला चौदा नऊ दोन हजार एकवीस रोजी सुरुवात केली होती धारणी एरियामध्ये धा आणि त्याला आज एक वर्ष कंप्लीट झालेलं आहे. त्यानिमित्त एक आज वर्धापन दिन आपण साजरा केलेला आहे. या वर्धापन दिनानिमित्त आपण माझ्या आपल्या नीरज मल्टीपर्पज निधी लिमिटेड या सगळ्या माझ्या कस्टमरांना, आपल्या बँकेच्या कस्टमरला आपण आमंत्रित केलेलं आहे. आणि आज एक शेड्यूल ट्राईब शेड्यूल एरियामध्ये धार्मिक कार्यक्षेत्र आहे. ह्या कार्यक्षेत्रामध्ये आदिवासी आणि छोटे छोटे व्यावसायिक लोक आहेत. ह्या लोकांना आपण प्रोत्साहित करण्या प्रोत्साहित करण्यासाठी छोटे छोटे आपण लोन डिस्बर्स करतो. त्यांच्याकडून डेली कलेक्शनवरती, डेली वेजेसवरती आपण डायऱ्या चालवतो. असे भरपूर काही त्याच्यामध्ये बिझनेस आहेत की ज्या लोकांना आपण काम करतो. आज धारणी कार्यक्षेत्रामधील मधील नीरज मल्टीपर्पज निधी लिमिटेड या शाखेकडे पूर्णतः आठशे कस्टमर जॉईन आहेत. त्या कस्टमर कस्टमर लोकांना त्यापैकी दोनशे चौऱ्याण्णव लोकांना आपण लोन डिस्बर्स केलेलं आहे. तर त्या निमित्तानं मी एकच सांगू शकतो या आजच्या निमित्तानं की या स धारणी कार्यक्षेत्रातल्या सगळ्या लोकांना, गरीब, वंचित, सुशिक्षित ह्या लोकांना आपल्याकडे जास्तीत जास्त प्रोत्साहन प्रोत्साहित होऊन संस्थेवरती विश्वास करून संस्थेला पुढे नेण्यासाठी प्रयत्न करावं. जसं मा माझंही कर्तव्य बनते की प्र संस्था पुढे नेण्यासाठी, तेच कर्तव्य बनते की आपल्या कस्टमरने जास्तीत जास्त त्याला सपोर्ट केला तर ती संस्था आणखीन ग्रोथ होईल. याच्यासाठी माझी एक विनंती आहे सगळ्यांना या निमित्त, आज वर्धापन दिनानिमित्त, की संस्थेमध्ये येणं जास्तीत जास्त लोकांनी प्रोत्साहन प्रोत्साहन द्यावं आणि लोकांनी संस्थेसोबत कनेक्ट व्हावं.
तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.